हाय. तर मी आज तुम्हाला टोमॅटोची चटणी आणि कढी बनवून दाखवणार आहे. तर आता माझं हे जे चॅनल आहे ना, न्यू आहे, तर नवीनच आहे. तर त्याच्यात मी डेली आपला जो स्वयंपाक असतो ना, तो दाखवणार आहे मी. तर चला बघूया. तर टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी, बारीक कट करून घेतलेला आहे. त्याला टोमॅटोसाठी मी कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर कट केलेला लसूण आहे हा, हे बघू शकता. आणि त्यानंतर जिरं आहे. तर जिरं याला पण तडका द्यायला, चटणीला बी आणि आपला कढीला सुद्धा. आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे, बघू शकता. ठीक आहे, तर मी तुम्हाला करताना दाखवणारच आहे. तर आपल्याला आता हिरवी मिरची पण कट करून घ्यायची आहे. कृष्णा, हिरवी मिरची आण बरं. कृष्णा, हिरवी मिरची थांब, मी आणते. इकडे बघ, हे करून घे.
All the boss.
तर मी तुम्हाला आता हिरवी मिरची पण मी आता कट करून घेणार आहे मी. त्यानंतर हिरवी मिरची चटणीमध्ये पण कामात येईल आणि आपल्या कढीमध्ये पण कामात येणार आहे, त्याच्यामुळे कट करून घेते मी. तर माझं हे चॅनल आहे ना, न्यू आहे, आताच खोललेलं आहे. तर या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. आणि त्यानंतर मी जे रेसिपी दाखवणार आहे, डेली आपला जो स्वयंपाक असतो ना, तर तोच दाखवणार आहे, काही वेगळं काही नाही. कारण एवढं वेगळं म्हणजे खूप पैसे खर्च करून आणि मग ते वेगवेगळ्या प्रकारचं दाखवायला काही माझ्याकडे एवढं हे नाही आहे. डेली आपण जो स्वयंपाक करतो, देशी स्वयंपाक, तोच मी दाखवणार आहे. तर हेल्दी असा आपला रोजचा जो जेवणाचा जो बेत असतो ना, तोच दाखवणार आहे मी. तर आज मी कढी बनवणार होते आणि भेंडी बनवणार होती, पण मग मुलांना भेंडी आवडत नाही. एक मुलाला आवडते, एक मुलाला आवडत नाही. त्याच्यासाठी मग मी टोमॅटोची चटणी मुलांना आवडते, कढी आम्हाला आवडते मोठ्यांना, त्याच्यामुळे मग मी कढी आणि चटणी बनवणार आहे टोमॅटोची. तर थोडक्यात मी रोजचा जो स्वयंपाक असतो ना, तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा दाखवणार आहे. तर आपली हिरवी मिरची कट करून झालेली आहे.
बघू शकता. तर चला, आता आपण टोमॅटोची चटणी आणि कढी कशा प्रकारे बनवायची. आणि एक गोष्ट, माझ्याकडे ज्या वस्तू असतात ना, त्याच वस्तूमध्ये मी स्वयंपाक बनवते. म्हणजे असं काही नाही तर या या भाजीला हे हे वस्तू लागतं आणि मग ते नाही आहे मग नाही बनवायचं, असं काही नसतं. मी ॲडजस्ट करून बरोबर बनवते अशा प्रकारे. म्हणजे म्हणूनच म्हणत आहे, घरात आपलं जे अवेलेबल असतं त्याच्यातच मी बनवते आणि तसंच तुम्हाला दाखवणार पण आहे. तर चला. हाय, तर आपण कढई ठेवलेली आहे तापवायला. तर ते बरणीत जास्त तेल होतं ना, त्याच्यामुळे मी या छोट्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर थोडं आपल्या चटणीनुसार जेवढी चटणी राहिली त्याचप्रमाणे आपण थोडं तेल घालायचं आहे. ठीक आहे. तर मी बिलकुल छोटा चमचा असं तेल घातलेलं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे छान. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आधी जिरं. ठीक आहे. त्यानंतर लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या. त्यानंतर थोडा कढीपत्ता. त्यानंतर कांदे. त्यानंतर थोडी हिरवी मिरची टाकायची. काय पडलं रे?
नॉर्मलच हळद घालायची, तर थोडी हळद पण घातली मी. त्यानंतर थोडं एवढं मीठ घातलेलं आहे, चवीनुसार आपलं मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर लवकर फ्राय होतं, हे झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो चिरलेले टाकून द्यायचे आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडा गूळ पण घालायचा आहे. तर माझ्याकडे गूळ नाही आहे, मी थोडी साखर घालणार आहे. तर ती जी साखर आहे ना ती थोड्या वेळाने घालणार आहे मी. तर झाकून ठेवायचं, अगदी 5 मिनिटात होते ही टमाट्याची चटणी. ठीक आहे. तर मी आता तुम्हाला कढी दाखवणार आहे कशा प्रकारे करणार आहे. तर कढीमध्ये तर खरं असं आहे, मोहरी टाकल्याने खूप असं छान कढी येते, पण काय करणार, माझ्याकडे मोहरी नाही आहे, त्याच्यामुळे मी जिरं आणि लसूण टाकणार आहे. आधी जिरं टाकून घ्यायचं, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या, नंतर आपण चिरलेली आपलं हिरवी मिरची टाकलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे बघू शकता. तर मी आमच्याकडे ना बेसन पीठ टाकतात, तुम्ही काय टाकतात मला माहीत नाही आहे. तर बेसन पीठ घालतात, पण खरं सांगू का, माझ्याकडे बेसन पीठ नव्हतं, त्याच्यामुळे हे बाजरीचंच पीठ आहे. तर असं पण आपली कढी जी असते ना थंडी असते, तर बाजरीचं पीठ त्याच्यात घातल्याने हिवाळ्यामध्ये त्रास होत नाही, जसं पित्त वगैरे असं काही होत नाही, कारण बाजरीचं पीठ थोडं गरम असतं. तर बेसन पीठच टाकतात, पण मी त्याच्यात माझ्याकडं नव्हतं म्हणून मी याचं पीठ टाकणार आहे बाजरीचं. तर आपलं हे फोडणी पण आपली झालेली आहे, बघू शकता हे ताक आहे. तर या ताकामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी बेसन पीठ न घालता बाजरीचं पीठ घातलेलं आहे, कारण माझ्याकडं बेसन पीठ नव्हतं, बाजरीचंच पीठ होतं त्याच्यामुळे. ठीक आहे, म्हणूनच मी आधी पण तुम्हाला म्हटली, आपल्याजवळ जे राहिलं त्याच्यातच आपण बनवायला शिकायला पाहिजे. ठीक आहे, हे बघू शकता, याच्यामध्ये थोडी हळद घालायची म्हणजे त्याला कलर येईल. हे बघू शकता, छान अशी हळद घालायची थोडीशी, म्हणजे ती काळपट येणार नाही. तर चवीपुरतं मीठ घालायचं. कृष्णा, पाणी आण बेटा, एक ग्लास पाणी आण.
तेरे बाप का नौकर नहीं.
असं बोलतो का रे? दे पाणी गुपचूप.
पप्पांच्या.
तर आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं आहे, बघू शकता. तर छान अशी ही पण कढी व्यवस्थित छानच येणार आहे चवेला. तर कोथिंबीर घालायची त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे त्याच्यामुळे ती पण नाही घातली मी. तो साखरेचा डबा आण कृष्णा. साखरेचा डबा कुठे आहे? आणि तर याच्यात मी पाणी आम्हाला एवढं लागणार आहे तेवढं घातलेलं आहे. त्यानंतर साखर घालायची आहे. तर याच्यामध्ये खरं तर गूळ घालायचा, पण माझ्याकडे गूळ नाही आहे त्याच्यामुळे मी साखर घातलेली. त्यानंतर ही चटणी पण आपली झालेली आहे. तर त्याच्यामध्ये पण मी साखरच घालणार आहे थोडीशी, म्हणजे गुळच घालायचा असतो, पण माझ्याकडे नव्हता गुळ, त्याच्यामुळे मी साखर घातलेली आहे. ठीक आहे, तर आपली ही कढी पण झालेली आहे छान. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपली कढी झालेली आहे, बघू शकता छान अशी आलेली आहे. थोडी काळपट वाटत आहे, पण खूप छान अशी आलेली आहे. म्हणजे जो पिवळा कलर असतो ना, खूप असं थोडा नॉर्मल, थोडा फिक्का पडलेला आहे, हे बघू शकता. तरी पण काही एवढं हे नाही, बघू शकता, हे छान आलेली आहे.
Oli bosku, ceuran, gadi spesial.